Kolhapur जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टलमार्फत निवड झालेल्या उमेदवारांना एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी नियुक्तीपत्र देण्यात येणार आहेत. याबाबतचं परिपत्रक जिल्हा परिषदेच्या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलंय. त्यानुसार जिल्ह्यातील पाचशे एकोणऐंशी शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. पवित्र पोर्टलमार्फत राज्यात अकरा हजार उमेदवारांची शिक्षक म्हणून निवड करण्यात आली आहे. त्यामध्ये Kolhapur जिल्हा परिषदेत पाचशे एकोणऐंशी उमेदवारांची निवड झाली असून पाचशे त्रेसष्ट उमेदवारांची कागदपत्र पडताळणी पूर्ण झाली आहे. मात्र अजूनही शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदल्या पूर्ण झाल्या नसल्यानं नव्यानं निवड झालेल्या शिक्षकांचं समायोजन आणि पदस्थापना देण्यात आलेली नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या उमेदवारांनी गेल्या शुक्रवारी Kolhapur जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांच्या दालनाबाहेर ठिय्या आंदोलन केलं होतं. त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी तत्काळ नियुक्ती वेळापत्रक प्रसिद्ध केलं जाईल असं आश्वासन दिलं होतं. तीस मे दोन हजार चोवीस पासून अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन करण्यात येणार आहे. तर अठरा जून दोन हजार चोवीस पर्यंत आंतरजिल्हा बदलीतून अन्य जिल्ह्यातून हजर झालेल्या शिक्षकांना नियुक्ती देण्यात येणार आहे. तर पवित्र पोर्टलमार्फत निवड झालेल्या उमेदवारांना एकोणीस जून दोन हजार चोवीसला नियुक्तीपत्र देण्यात येतील. याबाबतचं वेळापत्रक जिल्हा परिषदेच्या अधिकृत वेबसाईटवर सोमवारी प्रसिद्ध झालंय.